ते मायां बार्ज झालं तुमचा प्रश्न अमोल मिटकरी हे अकोला जिल्ह्याचे आहेत मुंबईत आले भेटतात अकोल्यात आले तरीही त्या ठिकाणी भेटतात जिल्ह्यामधल्या असणाऱ्या काही सम प्रश्नासंदर्भात विचारायचं असेल तर त्यांच्यामार्फत असणारा विचारत असतो आणि त्याच्यामुळे ही असणारी एक सदिच्छा भेट आहे अशी असणारी परिस्थिती सर आज संजय यांनी शरद पवार यांचा निश्णा साधलेला आहे काल शरद पवार यांच्या हस्ते मशीन त्यांचा सत्कार करण्यात महादेवी शिंदे पुरस्कार देऊन मात्र त्यांनी आज एकंदर त्यावर नाराजी टिकलेली आहे थँक्यू थँक्यू सर्वोच्च न्यायालयाकडे पाहता सर्वोच्च न्यायालय जे दिल्लीमध्ये इलेक्शन झालं त्यानंतर ईव्हीएम मधला जो डेटा आहे तो न इरेज करण्यासंदर्भातले जे आदेश आहे ते देण्यात आलेले आहे कारण दिल्लीच्या नंतर आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन नंतर ईव्हीएम मध्ये मोठ्या प्रमाणात आज पॅटर्स देण्यात आलेला मी असं म्हणणार आहे की ई व्ही एमच्या संदर्भात इलेक्शन कमी सॉरी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्देश हा योग्य आहे फक्त सुप्रीम कोर्टाला माझी असणारी एकदा विनंती आहे की त्यांनी पूर्णपणे ईव्हीएम एकदा असणारं चेक करावी डेटा डिलीट करू नये म्हणून त्यांनी असणारं जे सांगितलेलं आहे त्याच्याच बरोबर ज्या इव्हीएम मतदारसंघामध्ये होत्या पण वापरल्या गेलेल्या नाहीत अशा ईव्हीएम कोर्टाने कोर्टाच्या प्रेमायसिसमध्ये बोलाव बो, बोलावं आणि ज्या मतदारसंघातल्या ज्या मशीन्स आहेत आठशे साडेआठशे नऊशे मतदान असेल ते पूर्णपणे नावं जशी फीड केलेली असतात त्या रोटेशन रोटेशनमध्ये मतदान त्या ठिकाणी करायला सांगावं आणि ते मतदान योग्य येते का म्हणजे आता समजा साडेआठशे मतदान आहे असं धरून चालू आणि सात उमेदवार आहेत ते सात उमेदवार आहेत म्हणजे सात माणसं त्यांनी उभी केली पाहिजेत आणि त्या प्रत्येक सात माणसाला एकशे तीस मतदान हे करायला सांगितलं म्हणजे राऊंडमध्ये वन आफ्टर न ते करून घेऊन त्या, त्या, त्या उमेदवाराला एकशे तीस मतदान मिळतं का हे सुप्रीम कोर्टाने तपासून घ्यावं म्हणजे मग सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येईल की ई व्ही मध्ये असणारी जी चिप आहे ही मॅन्युकुलेट होते की न होते याच्या संदर्भातला मग कोर्ट निकाल त्या ठिकाणी घेऊ शकतो शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला त्यावरून संजय राऊतांनी आरोप केला सर एकंदर मागे गणेशोत्सवावर कुठेतरी विसर्जन ची वाट पाहतो आणि गणपती झारकोटचा असेल किंवा कांदिरीचं असेल कसं पाहताय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर कुठेतरी पालिकेने त्यांना निर्बंध घातले आहेत आणि समुद्रामध्ये विसर्जन करू देत नाहीयेत त्यामुळे कुठेतरी नाराजी व्यक्त होते कसं पाहताय एकंदरी या धार्मिक मी असं म्हणणार आहे की लोकसंख्या जशी वाढते तशी गणपतीची संख्या सुद्धा वाढते त्या ह्याच्यामध्ये इथे कुठेतरी नियंत्रण येणं हे गरजेचं आहे त्या ह्याच्यामध्ये आता पैशाचा सुळसुळाट एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की एका रस्त्यावरती दहा गणपती तुम्हाला दिसतात तेव्हा हा श्रद्धेचा भाग नाही तर हा खेळाचा भाग झाला असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल त्यांनी जेवढे जुने गणपती उत्सव मंडळं जी आहेत आए, जुनी आहेत सगळी त्यांना बोलवून एक योग्य ते पॉलिसी या ठिकाणी केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानणार आहे नाही तर असणारं राजकारणासाठी मंडळ काढायचं बसवायचं तिथे जे काही चालतं ते चालतं त्याच्यामध्ये परंतु उपासनापेक्षा हे टाळणी अधिक त्या ठिकाणी निर्माण होते अशी परिस्थिती आहे तर त्याला कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे या मतासाठी आहे तर परभणी आणि बीडच्या घटनेला दोन महिन्याहून अधिकचा काळ झालेला आहे बीडच्या घटनेतला हवे अद्याप परावे तर परभणी तुम्ही अद्यापही कशी पाहिजे तशी एकंदरीत भूमिका समोर आलेली नाही धसची असणारी डुप्लिकेट भूमिका बाहेर आलेली आहे म्हणजे नॉन मराठ्यावरती अन्याय झाला तर असणार सेटल करा देशमुख मराठ्यावरती अन्याय झाला तर त्याला असणारा न्याय द्या ही जी दसची जी भूमिका आहे ही माझ्या अंदाजानं कुठेतरी चुकीची भूमिका आहे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारी भूमिका असेल त्या ठिकाणी मानतो वारंवार त्याच्यामध्ये मी या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पुन्हा असणार वेळ मागितलेली आहे तर का लातूरची जी घटना आहे परभणीची गर... परभणीच्या घटनेमध्ये असणारा आम्ही फार काही हस्तक्षेप करू शकत नाही आहोत याचं कारण असं आहे की ती कस्टोडियल देत आहे आणि कस्टोडियल देत असल्यामुळे मॅजिस्ट्रेटनीच ती इन्क्वायरी चालू केलेली आहे त्यांची जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत पुढे आम्हाला काही जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु लातूरमधली असणारी जी घटना आहे ती घटना म्हणजे एक ऑनर किलिंगची असणारी घटना आहे आणि त्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांची मी वेळ मागितलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिथे एक ऑनर किलिंगच्या संदर्भातली एक महाराष्ट्र शासनाची पॉलिसी आली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे आणि हे जे द्वेष पसरवणारा भाग जो आहे तो मला वाटतं इथल्या राजकारण्याने थांबावा अशी असताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ते माझी असं मी कालही रात्री म्हणालो होतो तिथे असणार की मुलुंडला एका महिलेची जागा बिल्डर असणारा घशाखाली घालायला बघत होते कोकण कमिशनरनी आदेश दिलेत की ती जागा त्यांची आहे आणि त्यांनी त्यांनाच मिळाली पाहिजे त्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ॲडिशनल कमिशनर कोकण विभाग जे आहे त्यांनी फेरफार उतारायच्या निमित्ताने ती जमीन पुन्हा त्यांच्याकडून काढून घेण्याचा असणारा प्रयत्न घेतला अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये अपील जे आहे ते आ, मंत्री महोदयांकडेच त्या ठिकाणी आहे ते, ते अपील आम्ही दाखल केलं होतं काल हियरिंगला होतं पण दिवसा ते नसल्यामुळे रात्री ते असणारं हिअरिंग त्या ठिकाणी झालं स्टे ऑर्डर झालेली आहे आणि सात तारखेला त्याचं असणारं फायनल ऑर्डर आहे त्याच्यामुळे बी जे पीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे ह्यांना भेटायला मी गेलो नव्हतो तर मंत्री बावनकुळे यांना मी भेटायला गेलो

उलट तो राजीनामा घेणंच पहिल्यांदा चुकीचं होतं असं मी त्या ठिकाणी मानतोय याचं कारण की त्यांना स्केप गोट करण्यात आला आर आर पाटील यांना असणारा स्केप गोट करण्यात आला त्यांच्या अध्यक्षाकडूनच तो स्केप गोट करण्यात आला याचं कारण की ज्या अधिकाऱ्याकडे माहिती आली होती की बोटीतून माणसं येणार आहेत मुंबईला अटॅक करण्यासाठी ती चोवीस तास सॉरी अठ्ठेचाळीस तास डिले केली आणि रिले केली नाही त्या अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झालेली नाही ते आज रिटायर्डही झालेले आहेत त्याच्यामुळे असणार आता जे नैतिकता नैतिकता जे म्हणत आहेत ते नैतिकता नाही त्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी आर आर पाटील यांचा असणारा बळी देण्यात आला होता धनंजय मुंडे राजीनामा घ्यायला पाहिजे की नाही आज म्हणणं असं त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आण ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणारा सगळ्या गोष्टी चालवत आहे मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखं पहिलं असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाहीये फक्त मित्रत्वाचं नातं दाखवत आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय मान्य वेगवेगळे वेग वेग रोल्स आहेत पण ते त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला त्याच्यातला महत्वाचा ते आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी समर्थनही करत नाहीये आम्ही असा थांबलेलो आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही असेल ना माझं माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणत आहेत तेही बरोबर असेल त्यांच्याशिवाय पान हलत नाही पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणार धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी सर मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत वंचितची काय थँक्यू थँक्यू